बहुजन हक्क अभियान सामाजिक संघटनेची पाचवी शाखेचे उद्घाटन थाटात संपन्न. सोलापूर शहर जिल्ह्यात कार्यरत असलेले बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या पाचवी शाखेची सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून केकडे नगर येथे उद्घाटन करण्यात आले. यामागील उद्देश असे की समाजातील सामान्य व गरीब कुटुंबातील व्यक्तींना न्याय मिळवून देण्याचे काम ही संघटना करणार असल्याचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे मास्तर यांनी सांगितले.
बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या आज सव्वीस जानेवारी रोजी केकडे नगर येथील शाखे पाचव्या शाखेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे आणि सदर शाखा ही या परिसरातील गोरगरीब तमाम जनतेच्या कामासाठी अत्यंत उपयुक्त ठरावी आणि ह्या शाखेतील पदाधिकारी तसेच या शाखेचे अध्यक्ष रितेश आष्टोळ आणि त्यांचे सहकारी मित्र यांच्याकडून ह्या परिसरातील नागरिकांचे, शोषित पीडित नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळून ही शाखा शहरामध्ये आदर्श ठरावी. तसेच या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी ज्या शाखेच्या कार्यकर्त्यांनी इथं जे कष्ट घेतलेलं आहे आणि ही शाखा पुनर्जीवित ठेवण्यासाठी जी काय त्यांनी प्रोहन बांधलेलं आहे त्याला मी संस्थापक अध्यक्ष या नात्याने त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि कौतुक करतोय.
सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त याचे औचित्य साधून बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटनेच्या पाचव्या शाखेचे उद्घाटन केकडे गंगाई केकडे नगर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. या शाखेच्या माध्यमातून या परिसरातील असू दे किंवा शहर जिल्ह्यातील असू दे, तमाम गोरगरीब अन्यायग्रस्त नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी आमची शाखा आमची संघटना ही सतत का कार्यशील आहेच. तरी या शाखेच्या माध्यमातून या परिसरातील वंचित लोकांना समाजाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी व त्यांना होणाऱ्या अन्याय अत्याचारापासून त्यांचे संरक्षण करण्यासाठी या शाखेच्या माध्यमातून आपण कार्य करण्याचे ठरवलेले असो ठरवलेले आहे. तरी या ठरवल्याप्रमाणे आणि आमचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे या परिसरामध्ये विकास असो किंवा विविध मुद्दे असो त्यावर आम्ही काम करून या शाखेच्या माध्यमातून ही शाखा आदर्श ठरेल याप्रमाणेच कार्य करू अशी हमी देतो. आणि दयानंद बनसोडे मास्तर, आमचे शहराध्यक्ष शहराध्यक्ष कीर्तिपाल घोडकुंबे, शहर कार्याध्यक्ष मोहन थळंगे या सर्व तसेच संघटनेच्या पदाधिकारी यांच्या सगळ् सगळ्यांसमवेत आमचे माझे सहकारी मित्र असू दे, यांच्या सगळ्यांच्या समवेतच हे कार्य आम्ही पुढं ठेवू आणि या का या शाखेच्या माध्यमातून या शाखेप्रमाणेच संघटनेची प्रगती आणि त्यांचा विकास करत जाऊ याची हमी देतो.